मागच्या काही दिवसापूर्वी नगर परिषदनं आठवडी बाजारातलं राहते घराचं अतिक्रमण काढलं होतं. त्याच्यानंतर इथं म्हणतात दोन अतिक्रमण जे आहे हे नवीन बांधलेलं, कारण की तिथं राहिले जागा कशी आहे, काय आहे ते मला मी स्वतः जाऊन पाहिलं नाही. पण मागच्या वेळेला आपण बातमीत पाहिलं होतं की तिथं मोठमोठे गड्डे असं तसं काहीतरी इथले राहणार लोकांना सांगितलं होतं. आता सीओ साहेब आले, इंजिनियर साहेब आले, यायचं म्हणणं आहे की टिनाचा शेड काढा लागते. आता टिनाचा शेड एका साईडले, बाकीच्या घरं एका साईडले असे आणि रस्ता एका साईडले, बाकी नाल्यासाठी पण भरपूर रोड इथं आहे, म्हणजे ते जागा आहे ते करू शकतात. आता पाहायचं म्हणजे असं की इंजिनियर साहेबांसोबत बोलू आपण, नेमका विषय मला इथला माहित नाही, ते हेच अतिक्रमण का काढत आहेत ते विचारू आपण त्यांना. सोबत नगर परिषदचे इंजिनियर आहेत. हे दोन शेड आहे हे काढासाठी. मला सांगा, हे आता या रोडवर जे बाकीचे घर आहेत हे शेड का काढत आहेत?
हे टीन शेड इकडे आपल्याला दिसत असेल, हे मागे जर पाहिलं आपण, हा बाजारातला रस्ता आहे, याला जॉईंट होणार आहे. आता रस्त्याच्या मधात जर येत असेल तर काढा लागेल असं.
तुमको जब यहाँ दे रहे तो वहाँ क्यों नहीं गए?
कहाँ पे?
ये यहाँ पर खिरनी बगीचा.
आम्ही इथंचा आठवडी बाजारमध्ये आमचं रोडवर घर नाही आहे, कोण नाही आहे. हे म्हणत आहे की इथंचा घर तोडलं. मी नाही का, आम्ही माझे दोन्ही मुली आणि माझी मुलगी आणि माझी मिसेस आम्ही पेट्रोल घेत आहे आणि आमच्या जीवाचं काही कमी जास्त जर झालं तर नगर परिषद मध्ये नाही का, आणि सगळ्यात जास्त नाही का नरेंद्र तांबे.
मैं नरेंद्र तांबे, नगर पालिका का कर्मचारी.
हो, हा जुम्मेदार आहे आणि सीओ तांबे, सीओ राहीना.
मेरे को कौन सा किसका है? जो ड्यूटी है, ड्यूटी है, तुमको जगह दिए, वहां पर जाओ.
हे रास्ता तिथं.
कहाँ दिए जगह? अचलपुर में?
मैं क्या बोला, अचलपुर में नहीं दिए तुमको जगह. तुमको पहले खिरनी बगीचा बोले, तुम गए क्या? तुम बोले अचलपुर होना, तुमको अचलपुर दिए.
पहले हाँ करके बात सुन लो.
समझे? तुम ऐसा बोलो मत.
आदमी घुस रहा है घरों में, हाँ?
तो फिर
अबे रातों में आदमी घुस रहे वहाँ पे.
तो खिरनी बगीचे में आओ ना, खिरनी बगीचे में आओ ना. वहाँ
खिरनी बगीचा, खिरनी बगीचा भी अच्छा है क्या? किसको मालूम नहीं, उसको मालूम है खिरनी बगीचा किसको, कौन बोल रहा अच्छा है?
दुनिया रह रही वहाँ, तुम्हारे को बोल रहे हैं ऐसा.
सारे मुसलमान हैं, सारे गाँव भरे हैं वहाँ। हाँ?
कोई भी नहीं है, कोई भी नहीं है.
कोई भी नहीं है. हमारे घर में घर आदमी घुस रहा है ना, हमारे जवान जवान लड़के हैं ना हमारी. हाँ? अच्छा, अचलपुर बता रहा, बेगमपुरा बता रहा है. क्या दिया तुमने? वो सीओ बोलता 450 लाख रुपए दिया बोलते ना.
किसने बोला?
हाँ? सीओ ने बोला बोलते ऐसा.
अरे कोई किसी को पैसे नहीं देता.
कोई किसी को
पहली बात तो किसी ने ऐसा पूछ के घर बनाया नहीं.
तो लेने लगा ना.
समझे?
इतना लाखों लोग रह रहे, जब नहीं दिख रहा कि तुम्हारे हाँ?
ये वाला फोन उसका.
कौन से?
कैसे लोगों रह रहे
ओए, भाई, और पीआर कार्ड तो बहुत जनों के लिए सिंधी कैंप का पीआर कार्ड नहीं, उनको भी उठाओ ना बोलना भी.
उठने वाले हैं.
वैसा सदर बाजार के अंदर जो अतिक्रमण है वो नहीं दिख रहा वो वहाँ पे वो जो
जगह. इन्होंने जगह दी अचलपुर में, सिर्फ उंगली से बताया जगह इन्होंने, मौज माप के दिए नहीं जगह. और वहाँ पर क्या अत्याचार हो रहा है गरीबों के ऊपर, ये मालूम है कि इनको? हाथ तो बड़े इस तरह है तोड़ने के लिए.
ते बॉटल घ्या लवकर.
जाऊ द्या ना. ले ले तेरे पेट्रोल को पैसे दे, जा लेके आ, लेके आ तू, जा जल्दी जा, जा रे, जा रे जल्दी जा, पैसे पेट्रोल को पैसे दे, जा लेके आ, लेके आ तू शारदा, लेके जा पेट्रोल तू लेके आ. दोनों बच्चे भी और अपन भी सब मिलके भाड़ा करते हैं. मी जाता जवळजवळ परेशान झालो. ओय, लेके आ तू, लेके आ.
सर, गेलतो आम्ही.
नाही साहेब, गेला मी आता माझ्या हाताबंद काही नाही. मी मा हे बा मा एवढं पोरग पोरगी लाडून आली मिळाला कोणी करून आलं का कोणी पासाठी?
कशासाठी काय, कशासाठी?
घर तोडतो म्हणते, कोणाचं लोकांचं तोडलं आले बाईचा पक्का घर तोडलं. त्या काही म्हटलं नाही, हे घर म्हणून आले तर तोडा. हे त्याच्या रोडवर आहे की नाला कुठं, त्याचा रोड कुठं आहे हे पहा.
मी होतो इथं. जागा मोजून नाही दिली, काही नाही दिली.
हे घर आहे मला टिनाचं, बाकीच्या लोकांचे घर नाही आहे काही तसा.
जे अतिक्रमण आहे ते.
कोणता अति पैसे सगळ्यांनी दिले त्यांनी 10,000. मी म्हटलं मला पैसे पाहिजे नाही म्हणून. हो, तिथं तर पहिले पैसे दिले, आता आपल्याला तर काही घेणं देणं नाही.
खूप चांगला जागा दिली.
ज्या गावाच्या ना दूध छात दही केले नाही खपर.
दाखवली सर, ते जागा खराब आहे.
Paratwada त खिरणी बगीचा.
तोळाचा आहे ना तू आले तर पूर्ण झोपडपट्टी तोळा ना, पूर्ण तोळा ना तुम्ही.
हे सगळे अतिक्रमण आहे का इथं?
माया बाईचा जीव तर गेला ना.
हे सगळं अतिक्रमण मध्ये आहे.
नाही, चूप राहत नाही मी. हे बेकार गोष्ट आहे सर. मग तुम्ही तोडणार तर सगळ्यांना तोड.
स्वतः हटून घेणार.
आम्ही स्वतःच घर हटवायला तयार आहोत ना.
तुम्हाला जागा पैसे दिले.
हा, सर्व गोष्टी बरोबर आहे, पण तिथं आम्हाला
आम्हाला दिले 10,000 रुपये आणि माझ्यासमोर वाटले.
रातचे सारे लोक घेऊन राहिले, सारे लोक घेऊन राहिले. ते लोक म्हणतात, हे इच्छे म्हणतात की तुमचे अचलपूरला कंप्लेंट करणार, आमची कंप्लेंट करणार नाही.
ला पैसे दे.
किती लोक म्हणतात, मग आम्ही कंप्लेंट कोणाला द्या?
कंप्लेंट चालते कुठे बी पोलीस
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, जेव्हा यायची सुटणार तेव्हा मी स्वतःच हटून घेणार. माझं
आम्ही तोडू ना, आम्ही नाही तोडू, नाही म्हणणार.
आम्ही नाही नाही म्हणून राहिलो ना.
कोणतं कोणतं?
हा?
साहेब, हे जर इथं आले पुन्हा इथे आपण 32 लोक तिथं बसवू.
32 नाही गेले दादा,
दादा, फक्त 13 घर आहे तिथं, 13 घर आहे. आम्ही भाड्यानं राहिलो.
खोटे बोलू नका दादा, खोटे बोलू नका.
13 घर आहे, आम्ही राहून आलो ना सर तिथं, नेहमीच राहून आलो ना आता आम्ही.
मग इथं यांनी काहून नाही राहत?
हा? दादा हटवतील तेव्हा मी स्वतः हटून घेणार ना. मी सफा तयार.
आम्ही घर तोडायला तयार आहोत ना. ज्या सगळ्याच्या तेव्हा आम्ही हटवून घेऊ.
दादा, मी सामान काहीच नाही लावलं, फक्त जेव्हा खावायचं सामान माझ्या बाहेर आहे पूर्ण.
या दादा, 2 मिनिटं तुम्ही या इकडे.
एक एक लाख रुपये सांगितले ह्या लोकांनी. ते एक 10-10 हजार रुपये दिले फक्त लोकांना सांगते की एक एक लाख रुपये.
पहा, काय आमच्या घराच्या अंदर फक्त तो पलंग आहे आणि बाकी काहीच नाही दादा. आणि चार्जिंग वाला लाईट लावलेला दादा आम्ही. हे चार्जिंग वाला लाईट बाजूच्या घरून लाईन घेतली आहे.
फक्त हे अशी परिस्थिती.
हे परिस्थितीत राहून आलो आम्ही. पहा.
काहीच नाही लावलं आम्ही.
पहा या पहा.
काहीच नाही लावलं आम्ही, फक्त जेव्हा
पाहू शकते कोणी, पाहून घ्या कसं राहून आलो. खालून विचू गाठे घुसून आले. हे पहा, हे आमचा पलंग आहे आणि हे पहा हे भांडे, हे भांडे झाले. का काय आमचं अशी काय झाले तर पहा, जसा तसा पडलेलं सामान आमच्या घराच्या अंदर.
हा साहेब का?
नगर परिषदचे सीओ साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आज सकाळपासून जी मोहीम चालू आहे अतिक्रमणची, याबद्दल सांगा काही.
ही मोहीम फक्त रोडवरचं जे अतिक्रमण आहे त्या संदर्भात आहे की ज्यामुळे वाहतूक सुरळीत राहावी आणि नागरिकांना सुविधा मिळाव्या यासाठी रोड आणि नाली यावरचं फक्त अतिक्रमण आपण आज काढत आहे.
तर कोणता कोणता एरिया तरी पूर्ण?
गुजरी बाजार झाला, आठवडी बाजारचा एरिया झाला, बैतूल रोड झाला, या ठिकाणचं अतिक्रमण संदर्भात आपण आज कारवाई करत आहे.
तर आपल्याला अतिक्रमण ज्यांनी केलं होतं त्यांनी सांगितलं होतं की बा रोडच्या एकदम साईडला आहे, पण विषय असा आहे की आता माहित पडलं की हे बरोबर आहे, रोड हा रोड आहे, रोडच्या बाजूनं इकडे नालीसाठी भरपूर जागा आहे, पण हे जे अतिक्रमण केलं आहे हे रस्त्यात केलं आहे. हा बाजाराचं हे इकडले इकडे पाहू शकता तुम्ही. या साईडला कसं आहे, हे नगर परिषदनं हे दुकानं बनवून ठेवले आहे आणि मंदात हा रस्ता ठेवला आहे. हा रस्ता ठेवल्याच्यानं काय होतंय की मंदात अतिक्रमण करता येत नाही, हे बरोबर आहे. आणि इथल्या अतिक्रमण धारकांना अचलपूरमध्ये कुठं जागा दिलेली आहे तिथं ते जाऊन राहसाठी होऊ शकते, कोणाचा कामधंदा इथं आहे वगैरे वगैरे या त्या गोष्टी आहेत. आता सीओ साहेबांनी आपल्याला स्पष्ट शब्दात सांगितलं की अतिक्रमण कुठलं काढत आहे, कसं काढत आहे, आणि इंजिनियर साहेबही बोलले. तर अशीच मोहीम नगर परिषदनं राबवायला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे हास्यास्पद, हास्यास्पद लक्षात घ्या, हास्यास्पद अतिक्रमण काढू नका. कारण की अतिक्रमण हे तुम्ही आज काढता, त्यानंतर काही दिवसानंतर वापस जसचे तसे शेड, वापस जसचे तसे ओटे, जे काही जवळपास या अमरावती अचलपूर रोड जयस्तंभ पासूनचा जो रोड आहे इथं मोठमोठे शेड काढलेले आहेत. त्याही शेडची आपली हास्यास्पद गोष्ट अशी अशी की दर वर्षाले अतिक्रमण हे काढल्या जाते आणि परत काही दिवसात, 15-20 दिवसात, महिन्याभरात ते जसं तसं अतिक्रमण केल्या जाते. याकडे पण साहेबांनी आपले नगर परिषदचे, अचलपूर नगर परिषदचे साहेबांनी याकडेही लक्ष द्यायला पाहिजे.